Ganpati Bappa येण्यापूर्वी जितकी साफसफाई आपण करतो तितकीच पाहुणे गेल्यानंतर सुद्धा करावी लागते. या स्वच्छतेची सुरुवात होते किचन पासून. ही साफसफाई करण्यासाठी मी तुम्हाला Force One या कंपनीच्या दोन बेस्ट प्रोडक्ट बद्दल सांगणार आहे. आपण कितीही स्वादिष्ट जेवण बनवलं तरी स्वयंपाकघर जर तेलकट, चिकट आणि डागांनी भरलेलं असेल तर घरातील चमक हरवते. स्वयंपाकघरातील तेलाचे डाग, गॅसवरचा चिकटपणा, टाइल्सवरील पिवळसर थर, अगदी चिमणी हे सुद्धा साफ करणं खूप मोठं आव्हान होतं. पण हे आव्हान सोपं करायला आलंय Force One kitchen cleaner spray. हा स्प्रे अगदी काही मिनिटातच सगळे डाग आणि चिकटपणा घालवायला अतिशय उपयोगाचा आहे. Force One kitchen cleaner spray तुमचं स्वयंपाकघर चमकवत ठेवण्यासाठी एकदम जादुई उपाय. साध्या पाण्यानं किंवा डिटर्जंटनं हा तेलकटपणा जातो का? तर नाही, कारण ग्रीस आणि जिद्दी डाग काढणं खूप कठीण असतं. पण एकदा हा स्प्रे अगदी हलक्या हाताने जरी तुम्ही वापरून तुमच्या किचनमधलं सगळं सामान पुसलं तर नक्कीच तिथे स्वच्छता तुम्हाला दिसून येईल. स्टील, टाइल्स, प्लास्टिक ग्लास सगळ्यावर तुम्ही हा स्प्रे वापरू शकता. तेल, ग्रीस, मसाल्याचे डाग काहीही असो सगळं क्षणात निघून जातं. म्हणूनच निवडा Force One kitchen cleaner spray. एक स्प्रे आणि सर्व डाग गायब.